मी संदीप लहाने पाटील, मराठा टायगर फोर्स या आमच्या संस्थेच्या माध्यमातून गेले पाच वर्षे सात वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हा राष्ट्रीय सण झाला पाहिजे म्हणून आम्ही काम करतो. हे काम करत असताना राष्ट्रीय सण झाला पाहिजे म्हणजे आम्ही पण राष्ट्रात संपूर्ण वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायला पाहिजे या उद्देशाने गेल्या वर्षी सुद्धा rajasthanमध्ये एका वेगळ्या शहरात आम्ही shivjayanti साजरी केली होती. त्याच धर्तीवर या वर्षी rajasthanमध्येच jaisalmer जिल्ह्यामध्ये तनोटराय माता मंदिर भारत पाकिस्तान बॉर्डर पासून अगदी अलीकडेच त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करतोय. ही बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तनोटराय माता मंदिर jaisalmer या ठिकाणी साजरी होते. हे होत असताना उद्देश फक्त इतकाच आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथे साजरी करण्याचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक या ठिकाणी परकीय आक्रमणांवर चालून चाल केलेले, त्यांनी परकीय आक्रमणांना हरवून लावलेले आणि त्यांचीच प्रेरणा आपल्या देशातील सैनिकांना मिळावी म्हणून देशातील सैनिकांच्या सोबत आणि भारताच्या सुरक्षा सीमा सुरक्षा दलांच्या सोबत आपण त्या ठिकाणी हा कार्यक्रम करतोय. हे करत असताना महाराष्ट्र आणि rajasthan या दोन्ही राज्यातील आपण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असणाऱ्या मंडळींना आपण त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे, प्रमुख उपस्थिती म्हणून निमंत्रित केलेलं आहे. तसेच आपण त्या ठिकाणी दिवसभरामध्ये रक्तदान शिबिर असेल, महाराष्ट्रीयन शैलीच्या पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा आपल्या इकडच्या पद्धतीने ढोल पथक वगैरे अशा गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. हे करत असताना पुरस्कार म्हणून आम्ही rajasthanमधील वेगवेगळ्या क्षेत्रात चांगले कामगिरी केलेले असे पाच लोकांना पुरस्कार देतोय. सोबतच महाराष्ट्रातून सुद्धा समाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचं काम करत असणारे जसे उद्योजक असतील, काही वकील क्षेत्रात काम करणारे लोक असतील, अशा सर्वांना आपण त्या ठिकाणी बोलून पुरस्कार देतोय. हा पुरस्कार देण्यासाठी rajasthanचे राज्यपाल यांना सुद्धा आपण निमंत्रित केलेलं आहे. ते निमंत्रित म्हणजे सतरा तारखेपर्यंत त्यांचं फायनल होईलच, पण त्यांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे. हे करत असताना महत्वाचं आपण सर्वां या माध्यमातून सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आपल्या आपल्या पद्धतीने बावीस फेब्रुवारी रोजी पोहोचावे. धन्यवाद.